सब कुछ है और मैं तेरे लिए जीऊंगा. ज्या पुरुषाचा भाता आशांनी भरला आहे तो धन्य.
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो.
परत लय छोटे आहेत त्याचे.
तर हे बघा, बहिणाबाई मदतीला आलेले आहेत. तर बाकी सगळा स्वयंपाक झालेला आहे, तांबडा पांढरा आणि ॲडिशनल 65 पण आहे, ते काही चुकत नाही. आणि खरंच आहे, घरातलं लहान मूल जे असतं, लेकरू जे असतं, किती जरी मोठं झालं तरी मोठ्यांसाठी ते लहानच असतं. तर आमच्यासाठी असंच आहे. लोनू किती जरी मोठी झाली आहे, तिला आता दोन दोन मुलं आहेत, मुलं मोठी झाली आहेत, तरी पण तिला बघताना ती लहान बाळासारखीच आम्हाला वाटते. तर सगळ्या जबाबदाऱ्या छान रीतीने पार पाडते आणि खूप लहान वयात सगळ्यांवर जबाबदारी आल्या आणि परमेश्वर सगळ्यांना सहाय्य करतोय. खूप आनंद वाटतो की या परिस्थितीमध्ये आम्ही एकमेकांसोबत आहोत, एकमेकांना साथ देतो आणि पडल्या वेळेस एकमेकांना म्हणजे सगळेजण एकमेकांसोबत असतात, तर यासारखा मोठा आनंद नाही आहे. तर आता खरं तर बघायला गेलं तर कुटुंब विभक्त झालेले आहेत, बऱ्याच कुटुंबामध्ये प्रॉब्लेम्स असतात, तर सगळ्यांच्याच कुटुंबामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. पण आमची फॅमिली खूप छोटी आहे, तर आम्ही तिघी बहिणी, मम्मी पप्पा असा आमचा छोटासा परिवार. पण देवबाप्पाने आतापर्यंत आम्हाला छान एकत्र ठेवलेलं आहे आणि इथून पुढे असंच ठेवणार असा पूर्ण विश्वास आहे. तर लोनू किती छान भाकरी करते ते बघा, तर खूप आनंद होतो. तर आज पप्पांसाठी उपकारस्तुती करायची आहे, thanks giving करायचं आहे. तर सगळी तयारी आधीच झालेली आहे, फक्त भाकरी बनवायच्या गरम गरम राहिलेल्या, बाकी पांढरा रस्सा वगैरे करून घेतलेला आहे. तर आज आमची जी प्रेयर असेल ती तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर छान हसत खेळत, आनंद करत, धमाल करत, आयुष्यात नेहमी जी परिस्थिती आहे त्याला सामोरे जायचं. तर खरंच आज खूप छान वाटत होतं. पण आशू गावी गेलेला आहे, शशी गावी गेलेले आहेत, तर जिजू वगैरे नव्हते, यश पण गावी गेलेला आहे, त्यामुळे त्यांना मिस केलं. पण बाकी आम्ही सर्वांनी छान एन्जॉय केलं. सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे पप्पांसाठी प्रेयर करणं. तर ते पप्पांनी आतापर्यंत त्यांना छान रीतीने सांभाळलेले आहे आणि त्यांच्यासाठीच हा छोटासा कार्यक्रम. तर आधी मी बोलले होते तुम्हाला की पप्पांचं रेडिएशन्स वगैरे कंप्लीट झाले, किमोथेरपी कंप्लीट झाली की काहीतरी करू, पण घरच्या घरीच celebration केलं.
शिकली तर जबाबदारी पडली की खूप लवकर सगळं शिकतात आणि तसंच आहे. तर लोनू पण खूप लवकर शिकली, म्हणजे असं वाटलं नव्हतं, पण जबाबदारी पडल्यावर खरंच शिकले.
लोणू तर खूप हट्टातच हे झालेली, लहानाची मोठी.
तर लहानाची मोठी खूप हट्टी वातावरण, म्हणजे हट्टी म्हणजे हट्टी.
पण हेच आमचं एवढंसं लेकरू सकाळी 5च्या आत डबा करून देत होतं लग्न झाल्यानंतर.
ते पैसे बिसे गोळा कर.
तर अशा पद्धतीने पटापट आम्ही भाकरी करून घेतो. तर पुढे स्तुती आराधना म्हणजे उपकार स्तुतीची प्रार्थना सुरू होते. तर ऐन टायमाला लाईट गेली होती, त्यामुळे आमची अर्धी प्रार्थना झाल्यानंतर मग मी पुढचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर जे आहे तुम्ही नक्की बघून घ्या आणि आमच्यासोबत आमच्या या छोट्याशा आनंदामध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा.
गाणं कुठलं? आवाज उठाएंगे, आवाज उठाएंगे, awaj asma pe,
मग आता कसं पैसे?
awaj asma pe.
आवाज आसमा.
1 2 3 start.
आवाज आसमां पे गूंज रही है ये, पवित्र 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 तू ही तो यहोवा. आवाज आसमां पे गूंज रही है ये, पवित्र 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 तू ही तो यहोवा. दूतों ने मिलकर फिर एक नया गीत ऊंचे सुरों में है गाया, वही नया गीत बनके मेरा मीत मेरे लबों पे आया. दूतों ने मिलकर फिर एक नया गीत ऊंचे सुरों में आया, वही नया गीत बनके मेरा मीत मेरे लबों पे आया. क्या साज वो बजाते हैं और क्या उनको बजाने वाले हैं. तख्त जलाली है जिसका लगा, तख्त जलाली है जिसका लगा, वो तू ही तो यहोवा. आवाज आसमां पे गूंज रही है ये, पवित्र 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 तू ही तो यहोवा. आवाज आसमां पे गूंज रही है ये, पवित्र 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 तू ही तो यहोवा. दाऊद भी देखो यहोवा के आंगन में झूम झूम कर गाए, उसकी परिस्थिति में ऐसा वो नाचे कि पाँव भी थामने न पाए. दाऊद भी देखो यहोवा के आंगन में झूम झूम कर गाए, उसके परिस्थिति में ऐसा वो नाचे कि पाँव भी थामने न पाए. मैं भी दाऊद जैसे गाऊंगा, मैं भी उसकी परिस्थिति में नाचूंगा.
कॅमेरा सगळं दिसतंय, व्हिडिओ सगळं झालं.
मेरे लबों पे है जिसकी सना, मेरे लबों पे है जिसकी सना, वो तू ही तो यहोवा.
तर लोक मला मारत्या मावशी आणि मग कमेंट काय ग? हा दिसतंय. उद्या बघायचं ते.
आवाज आसमां पे गूंज रही है ये पवित्र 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 तू ही तो यहोवा। awaj asma pe गूंज रही है पवित्र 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 तू ही तो यहोवा। अद्भुत अनुग्रह हवाओं में फैला है कैसा है अद्भुत नजारा। मूसा के पास देखो बेटा अलीशा और यूसुफ है कितना प्यारा। अद्भुत अनुग्रह हवाओं में फैला है कैसा है अद्भुत नजारा। मूसा के पास देखो बेटा अलीशा और यूसुफ है कितना प्यारा। जहाँ सजदों पे सजदे होते हैं, सब घुटने जहाँ पर झुकते हैं। जिसकी मोहब्बत में दिल मेरा डूबा, जिसकी मोहब्बत में दिल मेरा डूबा, तू ही तो यहोवा। awaj asma pe गूंज रही है पवित्र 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 तू ही तो यहोवा। awaj asma pe गूंज रही है पवित्र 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 तू ही तो यहोवा। पवित्र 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 तू ही तो यहोवा। पवित्र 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 तू ही तो यहोवा। शारोन का गुलाब है तू मेरा मसीहा। शारोन का गुलाब है तू मेरा मसीहा। तू मुझे जल देता जिसे मैं तृप्त हो जाता। तू मुझे जल देता जिसे मैं तृप्त हो जाता। तू है मेरा प्रिय और मैं तुझसे प्रेम करूंगा।
स्तोत्रसंहिता 127, 128. भरभराट परमेश्वराकडूनच प्राप्त होते. परमेश्वर जर घर बांधित नाही तर बांधणाऱ्यांचे श्रम व्यर्थ आहे. परमेश्वर जर नगर रक्षित नाही तर ते पहारेकऱ्यांचे जागरण व्यर्थ आहे. तुम्ही पहाटे उठता, उशिरा विश्रांती घेता व कष्टाचे अन्न खाता,
पण हे व्यर्थ आहे. तोच आपल्या प्रियजनास लागेल ते झोपेतही देतो. पहा, संतती हे परमेश्वराने दिलेले धन आहे, पोटचे फळ त्याची देणगी आहे. तरुणपणचे मुलगे हे वीराच्या हातातील बाणाप्रमाणे आहेत. ज्या पुरुषाचा भाता आशांनी भरला आहे तो धन्य. वेशीवर शत्रूंशी त्यांची बोलाचाली होत असता ते फजित होणार नाहीत. वाचलेलं असणार बाप्पा आशीर्वाद पाठव.
परमेश्वर माझा मेंढपाळ.
यांचं कार्टून सुरू केलं.
पप्पांसाठी ऑपरेशनच्या वेळेस एक वचन पाठवलं.
इलू बस बाळा, असं काय बघते ती व्हिडिओ, लोक काय म्हणणार? आपण जीसस करतोय ना बाबांसाठी. खरं तर उपकार स्तुती करायला पाहिजे. जे गाणे म्हणले आपण, वचन पण वाचलं. तर देवबाप्पाने परमेश्वराने पप्पांना अद्भुत रीतीने सांभाळलं. आतापर्यंत त्यांचं म्हणजे आजारपण असू दे, ऑपरेशन असू दे, रेडिएशन्स, किमोथेरपी सगळं व्यवस्थित सांभाळलं. आणि कसे ते दिवस गेले समजलंच नाही खरंच. म्हणजे इतर लोकांना इतका त्रास होतो, पण खरं परमेश्वराने इतकं त्यांना अद्भुत रीतीने सांभाळलेलं आहे. खाण्यापिण्याच्या द्वारे असू दे किंवा फिरणं, चालणं, उठणं, बसणं, सगळं सगळं देवबाप्पांना आशीर्वादित केले. त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. आणि त्यासाठी आपण विशेष उपकार स्तुती करूया.
वचन वाचतो. ज्या दिवशी पप्पांचं ऑपरेशन होतं कॅन्सरचं, त्या दिवशी म्हणजे रविवारचं चर्च होतं आणि त्याच्यानंतर सोमवारी ऑपरेशन होतं. आणि तेव्हाच परमेश्वराला म्हणजे की देवा आज काय असेल ते स्पेशल पप्पांसाठीच वचन येऊ दे. तर अंकुर नरलाजीने वचन घेतलेलं की यिर्मया 33:1-9 वचन घेतलेलं, म्हणजे 3 पासून, पण खास करून पप्पांसाठीच होतं. आणि त्या वचनाप्रमाणे देवबाप्पांनी काय काय केलेलं बघूया. यिर्मया पहारेकऱ्यांच्या चौकात अजून बंदित असता परमेश्वराचे वचन त्याला दुसऱ्यांदा प्राप्त झाले. हे करणारा परमेश्वर, हे घडवून स्थापणारा परमेश्वर, परमेश्वर हे नाम धारण करणारा तुला म्हणतो की मला हाक मार, म्हणजे मी तुला उत्तर देईन व तुला ठाऊक नाही तशा मोठ्या व गहन गोष्टी तुला सांगेन. लोकांस बरे करेन आणि शांती व सत्य ह्यांचे वैपुल्य त्यांच्या ठाई प्रगट करेन.
आमेन.
तर बघ, सोमवारी पप्पांचं ऑपरेशन झालं आणि रविवारी हा मेसेज होता ह्या वचनावरून.
देवाच्या नावाला धन्यवाद. असं झालं कुणाला म्हणलं असं झालं
करा की.
उपकार स्तुती.
करा की तुम्ही.
करा करा बाबा, करा बाबा,
करता की तुम्ही?
करा की तुम्हाला सांगितलं गेलं.
त्यांना सांगायला लागलं.
हालेलुया. आपण प्रार्थना करूया. Hallelujah, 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 hallelujah. धन्यवाद, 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 धन्यवाद. पवित्र, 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 अतिपवित्र सेनाधीश परमेश्वरा.
तुझ्या नावाला धन्यवाद देते, तुझे उपकार आभार मानते, गौरव करते परमेश्वरा. तुझं किती कौतुक करावं माझ्या राजा, तितकं कमी आहे माझ्या राजा. धन्यवाद देते प्रभू परमेश्वरा. खरोखर प्रभू परमेश्वरा, जन्मल्या क्षणापासून या क्षणापर्यंत प्रभू परमेश्वरा, तू प्रभू परमेश्वरा तुझ्या दासाला सांभाळलेला आहेस.
आईच्या गर्भात त्यांची निर्मिती केलेली आहेस माझ्या राजा.
Oh,
आणि आतापर्यंत प्रभू परमेश्वरा तू त्यांना सांभाळल्यास माझ्या राजा.
yes, hallelujah.
तू त्यांच्यावर प्रेम करतोस माझ्या राजा.
Yes, hallelujah.
म्हणून मृत्यूच्या दरीतून प्रभू त्यांना पार बाहेर काढलेलं आहेस माझ्या राजा.
Yes Lord, hallelujah.
त्यांना मरणाचा अनुभव येऊन दिला नाहीस माझ्या राजा.
Yes Lord,
त्यांना कुठल्याही व्याधीचा अनुभव येऊन दिला नाहीस माझ्या राजा. तुझ्या दासाच्या डोळ्यात एक टिपूक न एक करून येशू प्रभूच्या नावी प्रार्थना करते म्हणून ऐक दे बाप्पा.
hallelujah.
आमीन, आमीन, आमीन.
हे आमच्या स्वर्गातील बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, स्वर्गाप्रमाणे मानले तुझ्या इच्छेप्रमाणे आमच्या स्वर्गात जसे आम्ही आमच्या सोडले तसे आम्हाला तर वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव सर्व काळ.
तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, तुझे प्रसाद तुझे पूर्ण, तुझ्या इच्छेप्रमाणे आमची रोजची भाकर असते, जसे आमच्या ऋणास सोडवलाय तसेच आमच्या ऋणास सोड. आम्हा परीक्षेत आणू नको, आम्हा वाईटाला सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव सर्व काळ तुझीच आहे.
आमेन.
आमीन, आमीन, आमीन.
प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवाची प्रीती, पवित्र आत्म्याची सहभागिता आता आणि तुम्हा बरोबर आम्हा बरोबर सर्व काळ असो.
आमीन, आमीन.
तर अशा पद्धतीने खास पप्पांसाठी उपकार स्तुतीची प्रार्थना झालेली आहे. ते पप्पांनी त्यांना सांभाळलं त्याबद्दल सगळ्यांनी मिळून आभार मानले. तर सुंदर म्हणजे बेत होता आजचा. तर अस्सल कोल्हापुरी पद्धतीने तांबडा पांढरा सुक्कं रस्सा खुशका होता, भाकरी होती, कोशिंबीर होती. तर पांढऱ्या रश्श्याची रेसिपी काय मी दुपारच्या व्हिडिओमध्ये म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली नव्हती, कारण संध्याकाळी बनवलेली आणि पांढरा रस्सा इतका भारी झालेला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रार्थना छान झालेली. इतक्या महिन्यानंतर पप्पांनी मनसोक्त असं व्यवस्थित त्यांच्या आवडीचं जेवण जेवले होते. तर या सगळ्या आनंदामध्ये तुम्ही देखील सहभागी झाला त्याबद्दल तुमचे देखील मनापासून आभार. आणि पप्पांना काय म्हणजे कोणत्या प्रकारचा कॅन्सर झालेला, काय ट्रीटमेंट होती, कोणती स्टेज आहे, कसं ते पप्पांनी सांभाळलं, या परिस्थितीमध्ये आम्ही सगळेजण कसे स्थिर राहिलो, हे सगळं मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आता उपकारस्तुतीची प्रार्थना होईपर्यंत मी वाट बघत होते. आता इथून पुढे ते बिंदासपणे तुमच्यासोबत शेअर करेन, कारण पप्पांना परमेश्वराने जिवंत ठेवलेलं आहे, छान म्हणजे व्यवस्थित आनंदित ठेवलेलं आहे, हेच महत्त्वाचं आहे. तर सगळेजण छान असं प्रीतिभोजन केलं, सगळं कुटुंब एकत्र आलं आणि हा अनुभव पुन्हा येईल किंवा हे म्हणजे हे बघायला भेटलं असं वाटलं नव्हतं, पण त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद. आशा आहे हे छोटंसं celebration, उपवासस्तुतीची प्रार्थना नक्की तुम्हाला आवडली असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा, म्हणजे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.